क्रेडाई पंढरपूर आयोजित बांधकाम कामगार मेळावा, आपले हार्दिक हार्दिक स्वागत. आज एक मे बांधकाम नोंदणी कामगार चालू आहे.
ते त्यांनी मऊ आणि त्यांचा सत्कार करावा.
नमस्कार मित्रांनो, आज एक मे आणि आपण पाहताय कामगार दिन आहे आणि आज कामगार दिनानिमित्त कामगार नोंदणी चालू आहे. पाठीमागे जे कार्यक्रम आहेत ते आपण पाहू शकता आणि जे कामगार लोक आहेत त्यांच्यासाठी भरपूर सुविधा आहेत ते आपण पाठीमागे बघताय कामगार नोंदणी चालू आहे आणि ज्या त्या लोकांचे नोंदणी झालेली नाही ती सुद्धा लोक आपल्याला इथं पाहायला मिळतात आणि आरोग्य शिबिर बी ठेवलेलं आहे, पाहू शकता लेडीज जेंट्स गर्दी आहे.
काउंटर काउंटर वाजवण्यात येत आहे, ज्यांचं रजिस्ट्रेशन राहिलं आहे त्यांनी आवर्जून रजिस्ट्रेशन करून घ्या. प्रत्येक काउंटरवर तीन तीन ठिकाणी चालू करा. प्रत्येक दोन आहेत, तीन तीन ठिकाणी रजिस्ट्रेशन चालू करा. आणखी तिथं दोन ठिकाणी चालू करा. महिला वर्गासाठी डाव्या साईडला रजिस्ट्रेशन चालू आहे महिला वर्गासाठी.
जी जी गर्दी आहे ती आपण पूर्णपणे पाहताय.
तसेच हेल्थ चेकअप करायचं आहे, प्रत्येकाने हेल्थ चेकअपसाठी जावं.
नोंदणीमध्ये भरपूर सुविधा असल्यामुळे लोकांना यात कामगारांना काय काय माहीत नसतात ते आपण इथं पाहताय.
ज्यांचं रजिस्ट्रेशन झालं आहे त्यांनी हेल्थ चेकअप करून घ्या.
कामगार नोंदणी चालू आहे मित्रांनो.
डॉक्टर्स त्यांच्या तिथे बसलेले आहेत, त्यांच्याकडे हेल्थ चेकअप आवर्जून करून घ्यावे.
हाय, आज एक मे कामगार दिन म्हणजे सगळ्यांना सुट्टी आली. बघू शकता प्रचंड भीड आहे. रजिस्ट्रेशन चालू आहे आणि बघू शकता कामगार नोंदणीमध्ये जी
जरा रजिस्ट्रेशनला जावा, क्रीडाई मेंबर्स, गर्दी झालेली आहे, रजिस्ट्रेशनसाठी जावा.
शकता लेबरसाठी आरोग्य शिबिर योजना सुद्धा सुद्धा ठेवलेली आहे. चेकअप चालू आहे. महिलांची नोंदणी. नमस्कार मित्रांनो, आम्ही जी कामगार नोंदणी आहे ती करून आता मस्त चहा नाश्ता इथं ठेवला.
वडापाव आणि चहा.
नोंदणी झाली, डॉक्युमेंट दिले, फौज घेतली.
पहिल्यांदा खायचं, नंतर
हा, कामगाराचं तसं असतं, पोट नंतर काम, बरोबर आहे का नाही? आज एक मे, चला कामगार नोंदणी झालेली आहे आमची आणि आज सुट्टी आहे. सर्वांना एक मेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. पाहू शकता किती गर्दी आहे लेबरची.